सुरुवातीलाच बातमी पंतप्रधान Narendra Modi यांच्या Vidarbh दौऱ्याची आहे. पंतप्रधान Narendra Modi आज वाशिम दौऱ्यावर होते. या दौऱ्यामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांनी बंजारा विरासत नंगारा वास्तूचं लोकार्पण सुद्धा केलेलं आहे. या दौऱ्यात पंतप्रधान Narendra Modi ंनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला आणि त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर पंतप्रधान Narendra Modi यांचा Vidarbh दौरा अनेक अर्थांनी महत्त्वाचा मानला जातोय. बघूया त्या संदर्भातला एक Specialreport. मोदींचा विदर्भाचा दौरा, निवडणुकीचा नगारा. पोहरादेवीतून मोदींचा काँग्रेसवर निशाणा. विधानसभेच्या तोंडावर मोदींचं मिशन Vidarbh. पंतप्रधान Narendra Modi ंनी शनिवारी बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवीचं दर्शन घेतलं. त्यासोबतच बंजारा विरासत नंगारा वास्तूचं लोकार्पण केलं. यावेळी बोलताना पंतप्रधान Narendra Modi यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. काँग्रेसनं गरिबांना गरीबच ठेवलं, त्यांचा विकास केला नसल्याचा आरोप पुन्हा एकदा मोदींनी वाशिमच्या सभेमधून केलाय.
कांग्रेस सिर्फ लूटना जानती है, कांग्रेस गरीब को गरीब बनाकर रखना चाहती है. कमजोर और गरीब भारत कांग्रेस को, उसकी राजनीति को बहुत सूट करता है. इसलिए आप सभी को कांग्रेस से बहुत सावधान रहना है. दिल्ली में हजारों करोड़ रुपए का ड्रग्स पकड़ा गया और देखिए दुख की बात, इस ड्रग्स रैकेट का मुख्य सरगना कौन निकला? कांग्रेस का एक नेता उसका मुख्य सरगना निकला. कांग्रेस युवाओं को नशे की लत में धकेलकर उस पैसे से चुनाव लड़ना और जीतना चाहती है. आमच्या शेतकऱ्यांना विजेचे बिल मिळत आहेत, त्यावर शून्य लिहिले आहे ना, शून्य लिहिलेले आहे ना. साथियों, maharashtra के किसानों ने, Vidarbh के किसानों ने कई दशकों तक बड़े संकटों का सामना किया है. कांग्रेस और उसके साथियों की सरकारों ने किसानों को बदहाल और गरीब बनाने में कोई कोर कसर नहीं छोड़ी थी.
वाशिम दौऱ्यावर असलेल्या मोदींच्या निशाण्यावर फक्त काँग्रेस असल्याचं पाहायला मिळालं. याचं कारण म्हणजे लोकसभेला काँग्रेसने विदर्भात केलेली दमदार कामगिरी. याचा फटका भाजपला बसला होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विदर्भात भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच खरी लढत होणार आहे. त्यामुळे मोदींच्या मिशन विदर्भमध्ये रडारवर काँग्रेस असल्याचं दिसलं. लोकसभेला विदर्भात नेमकं काय चित्र होतं त्यावर एक नजर टाकूया. विदर्भातील 10 पैकी 7 जागांवर महाविकास आघाडीनं विजय मिळवला. 2 ठिकाणी भाजप तर एका जागेवर शिवसेना विजयी झाली. काँग्रेसने तब्बल 5 जागांवर विजय मिळवला. विधानसभेच्या विदर्भातील 60 पैकी 42 मतदारसंघात महाविकास आघाडी आघाडीवर होती.
तर 17 जागांवर महायुती आघाडीवर होती. त्यामुळे येत्या विधानसभेच्या निवडणुकीत 60 पैकी जास्तीत जास्त जागा जिंकून आणायच्या असतील तर काँग्रेसला रोखणं अधिक महत्त्वाचं आहे. विदर्भात काँग्रेसचं मोठं आव्हान भाजपसमोर असणार आहे. त्यामुळे वाशिम दौऱ्यात पंतप्रधानांच्या निशाण्यावर काँग्रेस असल्याचं पाहायला मिळालं. गणेश मोहोळे, Zee 24 तास, वाशिम.
Zee 24 Taas.